राष्ट्रवादी काँग्रेसचे युती सरकार आणि रायगडच्या विकासावर खासदार सुनील तटकरे यांची महाड शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद संपन्न झाली आहे. पाहुयात या पत्रकार परिषदेमध्ये खासदार सुनील तटकरे काय म्हणाले.
आयोजित केल्या होत्या, त्याला भेट देण्याच्या निमित्ताने आज बऱ्याच दिवसांनी महाडला येण्याचा योग आला. अशा वेळेला आपल्या सर्व पत्रकार मित्रांशी संवाद करावा या हेतूने आज आपल्याला बोलवलं. आज सकाळी निरोप दिल्याच्यानंतर आपण सारेजण आलात. माझ्यावरचं प्रेम आहेच, ते अधिक वृद्धिंगत केलं, त्याच्याबद्दल आपल्या सुरुवातीला मनापासून मी स्वागतही करतो आणि आभारही मानतो. राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही सहभागी झाल्यावर आणि विशेष करून देशभरामध्ये NDAच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब यांच्या नेतृत्वाखाली सहभागी झाल्यावर महाराष्ट्रामध्ये एक वेगळा राजकीय निर्णय घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम सुरू केलं. प्रचंड प्रमाणावरती फायदा, वेळेची बचत, इंधनाची बचत कोकणातल्या आणि पुण्याकडे जाणाऱ्या सगळ्या प्रवाशांची मोठ्या प्रमाणावरती झाली. त्याच्यामुळे एक मुंबई अधिक जवळ आली. याच रस्त्यावरचा करंजा ते रेवस या पुलाचं निविदा, त्यानंतर साळावला एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी जसं दादलीचा पूल बांधला तसं साळावच्या पुलाची निर्मिती केली, त्या ठिकाणी एक पुलाची निर्मिती, मुरुडच्यापासून नांदगावला बायपास करत हा रस्ता ज्यावेळेला अगरदांडाला येतो त्यावेळेला दिघी पोर्ट अस्तित्वात असल्यामुळे अगरदांडा ते तुरंबाडे असा 1350 कोटी रुपयाचा पूल आणि तिथून मग हा रस्ता दिघी, नानवेल, सर्वे आदगावरून, वेळासवरून दिवेआगर मार्गे जो येतो तो बागमांडल्याला, ते बागमांडला ते बाणकोट खाडीवरचा पूल मी अर्थमंत्री असताना मी सुरू केला होता. परंतु आज तो पूल दुर्दैवाने दीर्घकाळ रेंगाळल्यामुळे त्या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं असता लक्षात आलं की आता तो पूल पूर्ण करणं शक्य नाही. MSRDCने त्या संदर्भातलं टेक्निकल संबंध स्ट्रक्चरल ऑडिट केलं, त्यामुळे तिथेसुद्धा नवीन पुलाचं निविदा त्या ठिकाणी निघाली. पलीकडचं केळशी, अंजरला याही पुलाच्या निविदा निघाल्यात. हे सगळ्या कामाचा पाठपुरावा खासदार या नात्याने मला गेल्या सरकारमध्ये सहभागी झाल्याच्यानंतर करता आला. सांगण्याचा उद्देश असा होता की हा जवळपास 10,000 कोटी रुपयाचा महत्त्वाकांक्षी रस्ता पूर्ण झाला तर कोकणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा ठरू शकेल. मला याचीही जाणीव आहे की मुंबई गोवा रस्ता, ते जरखडलेलं काम, पत्रकारांनी त्या संदर्भामध्ये वेळोवेळी केलेली आंदोलनं, आज आपण पाहतो आहोत की रस्त्याचं काम शीघ्रगतीने सुरू आहे. ज्या मर्यादेमध्ये पूर्ण व्हायला पाहते ते दुर्दैवाने होऊ शकलं नाही, परंतु आज जवळपास माणगाव ते पोलादपूरपर्यंत किंवा कशेडी घाटातला एकेरी मार्ग काल परवाच त्या ठिकाणी सुरू झाला. एक 4 दिवसापूर्वीच त्या मार्गावर आम्ही प्रवास केला होता आणि मग नॅशनल हायवे अथॉरिटीजवळ बोललो होतो आणि त्यांना मी सांगितलं होतं की किमान एकेरी का होईना पण मार्ग त्या ठिकाणी सुरू करा. तो कालपासून त्यांनी एकेरी मार्ग सुरू केल्यामुळे कोकणामध्ये जाणाऱ्या प्रवाशांचा वेळ जवळपास पाऊण ते 1 तास वाचू शकतो. कशेडी घाटामध्ये होणारी वाहतुकीची कोंडी कमी होऊ शकते. गडकरी साहेबांच्यामुळेच आपटा म्हणजे खारपाडा ते इंदापूर या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाला निधी त्या ठिकाणी मिळाला, त्याचंही काम सुरू आहे. खरं आहे की दीर्घकाळ कोकणवासियांना त्याचं खूप त्रास सहन करावा लागला, पण अपेक्षा अशी आहे की 2024 अखेरीसपर्यंत या रस्त्याचं काम पूर्णपणाने त्या ठिकाणी होऊ शकेल.